Dapoli तालुक्यातील Dabhol इथं काल दुपारी भटक्या कुत्र्यानं अचानक हल्ला करून 4 ते 5 जणांना जखमी केलं आहे. यामध्ये 5 वर्षीय मुलगी आयत जाकीर सुरकोजी गंभीर जखमी झाली आहे. तिच्या डोक्यावर चावा घेतल्यानं तिला 25 टाके घालावे लागले. या घटनेनं परिसरात खळबळ माजली आहे. मोकाट कुत्र्यांचा वाढता उपद्रव पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. केवळ कोकणामध्येच नव्हे तर महाराष्ट्रासह देशभरात भटक्या कुत्र्यांच्या हल्ल्याच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. दाभोळमधील या घटनेनं स्थानिकांमध्ये संतापाचं वातावरण आहे. भटक्या कुत्र्यांचा ताबडतोब बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी ग्रामपंचायतीकडे होत आहे. आता ग्रामपंचायत यावर काय करतं याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. शमशाद खान, my Konkan, Dabhol.